जनता पार्टीच्या मार्ग सदैवपणे उभं कर असं तुझ्या चरणाजवळ प्रार्थना करतो. श्री गणपती बाप्पा.
राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळाले असून राज्यात भाजपा हा क्रमांक 1चा पक्ष ठरला आहे. ठिकठिकाणी हा विजयोत्सव साजरा होत असतानाच मंगळवार 26 नोव्हेंबर 2024च्या सायंकाळी महाड शहरात देखील भाजपातर्फे जुना पोस्ट येथील श्री गणेश मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महाआरतीनंतर देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत, त्याचप्रमाणे भाजपचे विधान परिषद आमदार प्रवीण दरेकर आणि महायुतीचे 194 महाड विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार भरतशेठ गोगावले या दोघांनाही मंत्रिपद मिळू दे असे साकडे सर्वांच्या वतीने जिल्हा सरचिटणीस बिपिन म्हामुनकर यांनी गणरायाचरणी घातले. यावेळी पक्षाच्या वतीने जिल्हा सरचिटणीस बिपिन म्हामुनकर, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती, तालुकाध्यक्ष निलेश देवगिरकर, पत्रकार महेश शिंदे, उपतालुका अध्यक्ष सुहास कुडपाने, विश्वास तांबडे, सरचिटणीस किशोर जामदार, शहराध्यक्ष निलेश तळवटकर, शहर उपाध्यक्ष सुमित जोशी यांनी युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रवीण महाडिक, महिला मोर्चा उपशहर अध्यक्षा नमिता दोशी, संदीप ठोंबरे, चंद्रजीत पालांडे, विनोद डिगे, शुभम भावेकर इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होतो. श्री वीरेश्वर महाराजांना सुद्धा नतमस्तक होतो. जाक मातेला सुद्धा, ग्रामदेवता जाक मातेला सुद्धा नतमस्तक होतो. आणि आज मंगळवार आहे, श्री गणपती बाप्पाचा आज वार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगावं सध्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांना त्रिवार वंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. आजचा दिवस हा संविधान दिन आहे आणि ह्या दिनाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आज भारतीय जनता पार्टीने आज इथे गणपती बाप्पाच्या चरणाजवळ महाआरतीचं नियोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, ह्या निवडणुका माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली झाल्या आणि या नेतृत्वाने संपूर्ण महाराष्ट्राला भारतीय जनता पार्टीला घवघवीत असं यश मिळालं. त्यामुळे खऱ्या अर्थानं आज बापाजवळ आम्ही साकडं घालायला आलोय की कधी नव्हतं तर एवढे कुठल्याही पक्षाला आजपर्यंत 135 सीट मिळाल्या नव्हत्या, त्या आज फक्त भारतीय जनता पार्टीला मिळाला. त्यामुळे आज आमचं गणपती बाप्पाजवळ एक निवेदन आहे किंवा त्यांच्याजवळ मागणं आहे किंवा साकडं आहे. ते साकडं असं आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री करावं असं आमचं त्यांच्याजवळ साकडं आहे. त्याचबरोबर आम्हाला सांगावंसं वाटतंय की जे संसदपटू आहेत, हे महाडचे सुपुत्र आहेत, त्या आदरणीय आमचे आमचे प्रवीण भाऊ दरेकर साहेब, त्याचबरोबर आमदार नवनिर्वाचित आमचे कार्यसम्राट भरतशेठजी गोगावले यांना सुद्धा मंत्रीपद मिळावं असं साकडं खऱ्या अर्थानं आम्ही गणपती बाप्पाच्या चरणी घालायला आलेलो आहे. आणि हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा अशी या गणपती बाप्पाची ख्याती आहे. हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा, शेतकरी कामकरी लोकांचा हा महाराष्ट्र असावा, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, माय भगिनींना न्याय देण्यासाठी, त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारांना न्याय मिळण्यासाठी खऱ्या अर्थानं आज या बाप्पाजवळ आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे गारणं घालायला आलोय की माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री आणि आमदार प्रवीण भाऊ दरेकर साहेब आणि आमचे भरत शेटजी गोगावले यांना सुद्धा मंत्री पद मिळावं असं आज आम्ही साकडं घातलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भरत शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो,
महायुतीचा
विजय असो, मातरम.
वंदे वंदे.
मातरम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.